Navi Mumbai मध्ये सिडकोने हजारो घरांच्या किमती ह्या जाहीर केल्या, मात्र या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने सर्व स्तरातून नाराजी व्यक्त केली आहे. मात्र आता सिडकोने जाहीर केलेली घरे ही सर्वसामान्यांना परवडणारी असून अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून दिले असल्याचं सिडकोचे जॉईंट एम डी शंतनू गोयल यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलंय. त्याचसोबत आता सिडकोच्या घरांच्या किमती सुद्धा कमी करण्यासाठी आम्हाला कोणताही पत्र आलेलं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच आता सिडकोच्या घरांच्या किमती कमी होणार नसल्याचं चित्र स्पष्ट होतं एवढं नक्की. त्यामुळे आता घरं घेण्याचं सर्वसामान्यांचं स्वप्न हे स्वप्नच राहणार का, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे.
सव्वीस हजार घरांचा आम्ही वेगळा खर्च काढलेला नाही. आमची सदुसष्ट हजार घरांचं आमचं बांधकाम सुरू आहे. हां, त्याची प्रोजेक्ट कॉस्ट जी आहे ती आहे, ते आम्ही आपल्याला माहिती देतो.
बरं, दुसरं सर,
अर्जदारला अर्जदाराला हा घर, हा फ्लॅटची माहिती देण्यापासून रजिस्ट्रेशन, प्रेफरन्स घेणे, लॉटरी करणे, अलॉटमेंट लेटर देणे, डॉक्युमेंटेशन प्रोसेस पूर्ण करणे, ॲग्रीमेंट करणे, सिडकोच्या सिस्टममध्ये त्याला एक म्हणजे फ्लॅट ओनर म्हणून नोंदवणे, ही पूर्ण जी प्रक्रिया आहे ती पूर्ण प्रक्रिया त्यांच्यामार्फत केली जात आहे. ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये जिथे कुठे कंप्लेंट असतील, ग्रीव्हान्सेस असतील, त्यासाठी कॉल सेंटर, हेल्प डेस्क आणि आमच्या या स्कीमची मार्केटिंग आणि ॲडव्हर्टायझिंग आणि या स्कीमला सक्सेसफुल करण्यासाठी सव्वीस हजार घरे आजतागायत सिडकोने कधी लॉन्च केले नव्हते एकासोबत. आणि अजून मला आपल्याला सिडकोला एक्केचाळीस हजार घरे अजून, एकोणसत्तर हजार घरे ते आम्हाला अजून विकायचे आहे. या पूर्ण प्रक्रियामध्ये ते आम्हाला ॲडवायझर कन्सल्टंट म्हणून काम करतात.
त्यांचं कुठे कॉल सेंटर वगैरे होतं?
बेलापूर स्टेशनला कॉल सेंटर्स नव्हे, तिथे हेल्प सेंटर आहे. दररोज तिथे पन्नास ते साठ कस्टमर येऊन भेट देतात, रजिस्ट्रेशन, ॲप्लिकेशन कसं करायची त्याची जान जानकारी घेतात. आणि तिथेच जे बँकर्सचे स्टॉल्स आहेत जिथे एका कस्टमर आला त्याला तिथल्या तिथेच लोनची सुविधा उपलब्ध होईल, त्याच्या डॉक्युमेंटेशन केलं जाईल, याचीसुद्धा तिकडे सुविधा आहे. म्हणजे ते पूर्ण एक असा प्रकारचा सेल्फ सफिशियंट असा एक सेटअप तिथे तयार आहे.
किती सर, यापूर्वी
दोन तासापूर्वीपर्यंत एक लाख चाळीस हजार दोनशे एकोणपन्नास one four zero two four nine लोकांनी आमच्या सिडको होम्स वेबसाईटला लॉग इन करून रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ओके, त्यापैकी सत्तावन्न हजार एकशे पन्नास लोकांनी रजिस्ट्रेशन फी भरलेली आहे. म्हणजे त्यांनी त्यांची एक कायमची इच्छा दर्शवलेली आहे की त्यांना घर घ्यायचं आहे. त्यापैकी अकरा हजार अठ्ठावीस लोकांनी त्यांच्या प्राधान्यक्रमची नोंदणी केलेली आहे. म्हणजे त्यांनी ठरवलेलं आहे की त्यांना कोणता घर घ्यायचं आहे. ठीक आहे ना. त्यापैकी काही कमी लोकांनी एम डी भरलेली आहे, त्याची माहिती आम्ही काढून घेतो सॉफ्टवेअरमधनं. परंतु अकरा हजार लोक आज रोजी असे आहेत ज्यांनी हे ठरवलेलं आहे की मला खारघरमध्ये, तळोजामध्ये, Panvel मध्ये, वाशीमध्ये जिथे कुठे त्यांना घर पाहिजे, कोणतं मंदिरचं, कोणतं घराचं, असं आहे तो. आणि आत्ता पुढची प्रोसेस काय राहणार आहे, रिस्पॉन्स पाहतोय आम्ही लोकांचा, कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे. काल काही बातमी आले होते की आमचे सॅम्पल फ्लॅट तयार नव्हते वगैरे वगैरे. निम्मे तयार होते, निम्मे थोडासा वेळ लागला कारण की कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे आणि मला पूर्ण सेफ्टी सिक्युरिटीसह लोकांना आत आणायचा होता. तर सॅम्पल फ्लॅट उद्या सर्व दृष्टीने तयार होतील आणि लोक जाऊन बघू शकता, एक्सपिरियन्स सेंटर जाऊन बघू शकता. तर ते सर्व रिस्पॉन्स पाहणार आहोत आम्ही. परंतु पुढचा स्टेप हा आहे की आत्ता आम्ही लोकांना प्रेफरन्स भरण्यासाठी वेळ दिलेला आहे. जसा रिस्पॉन्स येईल आम्हाला ते आम्ही ठरवूया आणि त्याच्यानंतर पुढचा स्टेप हा राहणार आहे की पंधरा वीस दिवसानंतर, दहा पंधरा दिवसानंतर आम्ही ती लॉटरी रन करणार आहोत.
अर्ज नोंदणी प्रक्रिया.
मी दोन हजार आठमध्ये माझा पहिला फ्लॅट माझे सॅलरीड इन्कममधून ग्रेटर नोएडामध्ये बुक केला होता. मी त्याच्यासाठी लोन घेतलेला नाही. माझी त्यापूर्वी माझा वर्किंगचा जो ड्युरेशन होता तो जवळपास सहा ते सात वर्षाचा झाला होता आणि मी एक प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होतो. तिथेसुद्धा सिडकोसारखी स्कीम होती. मला दोन वर्षामध्ये सहा इन्स्टॉलमेंटमध्ये पूर्ण पैसे द्यायचे होते.
माझी सेव्हिंग, माझे आईबाबाची सेव्हिंग, प्रायव्हेट कंपनीमध्ये खूप नॉर्मल अशी माझी नोकरी होती. त्या सेव्हिंगमधून आणि काही लोन घेऊन, मी तर लोन पण घेतला होता, मी तो घर घेतला. तर लोकांची ॲस्पिरेशन्स काय आहे ना, ते मला पण सांगता येत नाही, तुम्हाला पण सांगता येत नाही. लोनची जेवढी कॅपॅसिटी असेल ते लोन घेणार, बाकी त्यांच्या सेव्हिंगमधून घेणार. तर ते मी म्हणतोय ना की ते आपण बघू की काय होतोय पंधरा वीस दिवसामध्ये, त्याच्यासाठी आपण तयार आहोत, बघू आपण काय होतोय. परंतु मला लोकांच्या ॲस्पिरेशन्सला वर विश्वास आहे आणि मला हे वाटते की नक्कीच हे जे काही सर्व घर आहेत, का की ते जे मी म्हट असं कुठे असते, प्रत्येक लोकेशनची वेगळी प्राइस.
नाही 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 सर, आता स्वप्नपूर्तीला ज्यावेळेस स्वप्नपूर्ती स्कीम आली
नाही, नाही, नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी क्लिअर करतो. सिडकोची जे प्राइसिंग आहे त्या ती प्राइसिंगमध्ये त्या एरियाची लँड कॉस्ट आणि त्या एरियाच्या रेडी रेकनर रेट हे विचारात घेतलं जातं. जे रेडी रेकनर रेट नावाची जी वस्तू असते ते प्रत्येक एरियासाठी वेगवेगळी असते. तर सिडकोच्या घराची किंमत कशी एक राहू शकते? असं नसते बाबा.
सर, आता सर आता दोन हजार सतराला सिडकोनी पंधरा हजार घराची लॉटरी काढली
स्वप्नपूर्तीच, एक मिनिट, स्वप्नपूर्ती खारघरचे रेट आणि तळोजाचे रेट हे एकदा आपण कम्पेअर करून बघा आणि जर आपल्याला वाटत असेल की हा दोन्ही एकच रेट आहे तर आम्हाला सांगा, मग आम्ही आपल्या प्रश्नाचे उत्तर देतो.
सर. खारोजा तळ तळोजाचे रेट, खारघरचे रेट आणि घणसोलीचे रेट एकच होते, कळंबोलीचे पण रेट एकच होते.
नाही, तसं नाही आहे, तसं नाही आहे. आपण मी आपल्याला दाखवतो.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह राहुल, Navi Mumbai.